आज घरच्या घरी आईस्क्रीम तयार करायचं आहे. अर्धा लिटर दूध घेतलं आहे पाणी न टाकता. GMC powder टाकायचे 3 चमचे, CMC powder 1 चमचा, मिल्क पावडर एक, कॉर्नफ्लावर 2 चमचे, साखर चमच्याच्या नाश्त्याच्या चमच्यानं 8-10 चमचे साखर टाकायचे. मिक्स करून घ्यायचे, गाठ्या फोडायचे सगळं. गॅसवर शिजवायला ठेवायचे, 5 मिनटं शिजवायचे मोठ्या गॅसवर. असं घट्टपणा आलं की बंद करायचे गॅस. काढायचे, डब्यात ठेवायचे 7 ते 8 घंटे फ्रीझरमध्ये. घट्ट झाले की काढायचे, पुन्हा बीट करून घ्यायचे बीटरनं. असं बीट करायचं आहे 5 मिनटं. मस्त असं थिकनेस पण आले घट्ट. दुसऱ्या पातेल्यात काढायचे. क्रीम बीट करून घ्यायचे, 200 ml cream. ती पण 5 मिनिट बीट करायचे, दोन्ही मिक्स करायचे, पुन्हा बीट करून घ्यायचे. एक पातेलं घ्यायचे, बीट आईस्क्रीमचं बेस केलेलं पातेल्यात काढायचे. तुमच्या आवडीचे इसेन्स टाकायचे, 2 टोपण 1 टोपण तुमच्या आवडीप्रमाणे. वेनिला इसेन्स टाकलं याच्यात. एका डब्यामध्ये भरून ठेवायचे. पुन्हा पिस्ता इसेन्स टाकायचे, ते पण डब्यात भरून ठेवायचे. असे छोटे छोटे डबे करून तुम्ही विकू पण शकता हो घरच्या घरी. घर बसल्या ठिकाणी छोटासा बिझनेस. मस्त असं थिकनेस पण आले. फ्रीझरला ठेवायचे रात्री 7 ते 8 घंटे. दुसऱ्या दिवशी सकाळी आईस्क्रीम आपला तयार. खूपच मस्त झाले, तुम्ही नक्की करून बघा. माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईबर करा.